बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चंद्रभागे साईडला आता आलोय आपण. तुम्ही लाईन बघताय, आषाढी एकादशीच्या नंतर सुद्धा तुम्ही लाईन बघू शकता किती आहे. ओ फायनली हम पोहोच गए पंढरपूर. चला पंढरपूर आलो आम्ही, पंढरपूर. ये हाय कर, हाय कर, हाय कर, ये हाय.
तुझ्या बाजून नुसते आलो.
काय झाला?
तो हसतोय मला कंडक्टर.
<laughs>
एसी का चालत आहे?
चला आता डायरेक्ट मठात भेटूया. आत्ता पण इथं गर्दी बघू शकता किती आहे. आता ही गर्दी तुम्ही बोलाल कशासाठी आहे, तर ही गर्दी आहे माऊलींची रूमसाठी. तर मित्रांनो हे बघा प्रसादाला इथे आहे आणि इथं आम्ही आता नाश्ता जस्ट झाला आहे आमचं. आता वाजलेत आहेत नऊ, नाश्ता झाला आहे. मगाशी आपण मगाशी गेलो रूम बघायला, पण रूमला भरपूर रूमसाठी भरपूर गर्दी आहे. तर ते म्हणालेत की साडे दहाच्या नंतर रूम मिळेल आपल्याला. तर बघूया साडे दहा नंतर. आता आता वाजलेत नऊ. आता स आमचा नाश्ता तर झाला आहे. सम्राट काय खायला आतमध्ये मागत नाही, कारण उपमा आणि पोहे होते आणि शिरा, तर सम्राट काय खात नाही. तर आता त्याच्यासाठी बाहेर जातोय आणि मग नंतर रूम बघूया. पकड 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 पकड. ए <laughs> लात नाही मारायची नाही सम्राट, नाही, रॉंग आहे, रॉंग आहे. चल. तर फायनली रूम भेटले आपल्याला. साडेआठ वाजता पोचलो आपण आणि साडेआठ ते अकरा म्हणजे जवळजवळ आपल्याला दोन ते अडीच तास झालेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर रूम भेटली आपल्याला. आणि तो रूम दाखवतो तुम्हाला. बारा नंबर रूम आहे. हे बघा, एक दोन तीन, तीन बेड आहेत आणि ही रूम आहे. रूम बघताय, इथे आपले विठू माऊलीचे फोटो आहेत आणि गजानन महाराज. हा असा काही रूम आहे. इथं बाथरूम आहे अटॅच. ही गॅलरी आहे.
हे कपडे सुकवण्यासाठी स्टँड वगैरे आणि अशा पद्धतीत काही रूम आहे. रूम नॉर्मल आम्ही साधीवाली घेत होतो कारण साधेच शिल्लक होते, तर रूम एकही शिल्लक नव्हती. अटॅच बाथरूम. ही रूम मस्त एकदम मोठी रूम आहे. तिकडे बघताय स्वप्नाली बसली, इथं बघताय प्रियंका आहे आणि इथं बघताय सम्राट. मागे म्हणजे गेल्या वर्षी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा दोनशे पंचवीस रुपये घेतलं होतं. मग त्याच्यामध्ये काही एवढे बेड वगैरे नव्हते आणि अटॅच बाथरूमसुद्धा नव्हता. तर दोनशे पंचवीसमध्ये त्यांनी रूम दिले होते आम्हाला. सम्राट पडशील. आणि आता ह्याच्यामध्ये तीन बेड आहेत प्लस अटॅच बाथरूम आहे. आता ए तिकडे हो आतमध्ये पडशील. आणि आता ह्या रूमचे घेतलं जवळ साडेचारशे म्हणजे चारशे पन्नास रुपये घेतलेले आहेत. तर चांगली रूम आहे, एकदम बेस्ट आहे. आपला गजानन महाराजांचा मठ आहे पंढरपुरामध्ये, तुम्हाला पण माहिती असेल, कोणाला माहीत नसेल तर कधी आलात तर नक्की इथं या. तुम्हाला रूम एकदम साफसफ, टोटल जेवढी पण जागा आहे पूर्ण मठ तुम्हाला साफ आणि क्लिअर भेट क्लीन भेटणार आहे. आणि रूम वगैरे सर्व कमी दरात आहेत.
पोहायला पण जाऊया.
आणि रूम तुम्ही बघितलातच, रूम भारी आहे, रूमचा काही प्रॉब्लेम नाही.
पोहायला चल आपण.
काय कर ओ हाय,
रूम कसा बोल, एक नंबर.
रूम कसा आहे? एक नंबर, यस मस्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सकाळचा नाश्ता आहे, त्याच्यानंतर दुपारचं जेवण आहे, रात्रीचं जेव जेवण आहे. तर चला आता पहिला आता जाऊया आपण चंद्रभागेत, फ्रेश होऊया, कपडे चेंज करूया किंवा असेच जाऊया चंद्रभागेत, जाऊन येऊया, कपडे चेंज करू आणि मग दर्शनासाठी जाऊया. प्रियंका माझा पण घे ना ताट. तर मित्रांनो बघताय मगाशी तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे साठ रुपये थाली आहे आणि अनलिमिटेड आहे, असं नाही की आपण घेऊ नाही शकत रिटर्न. आणि जेवणामध्ये तुम्हाला दाखवतो, डाल आहे, तिन्ही पण डाल आहेत आणि चपाती आहे, भात आहे. तुम्हाला वा लागलाच तर तुम्ही परत घेऊ शकता. इथं प्रियंका आहे, इथं स्वप्नाली आहे, इथं प्रवीण आणि शंभू आपला. चला तर आता जेवून घेऊया. तर मित्रांनो झालं असं की मगाशी मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे की आपण चंद्रभागेत जाऊ, आंघोळ करू आणि मग मठामध्ये येऊ आणि मग दर्शनाला जाऊ आणि मग जेवू. तर आता प्रॉब्लेम असं झाला आहे की जेवण आहे फक्त दीड वाजेपर्यंत, म्हणजे लास्ट दीडचा टाईम आहे जेवणाचा मठामध्ये. तर मग आम्ही आता काय करलं काय केलं आहे की पहिलं जेवून घेतलं आहे. <laughs> मला हसू येते थोडा, म्हणजे असं काही हे नाही, पण दर्शनाच्या अगोदर आम्ही जेवण वगैरे आमचं झालं आहे.
कारण दीडचा टायमिंग आहे आणि आत्ता वाज आता वाजलेत बारा. त्याच्यामुळे विचार केला की चंद्रभागेत जाऊन दर्शन, रूमवर येऊन तर टाईम तर भरपूर लागणार आहे म्हणून. आणि एक प्रवीणचा मुलगा पण आहे ना आपला, सम्राट पण आहे छोटू, तर बोललो चला सर्वांनी जेवणच घेऊया आणि मग चंद्रभागेत जाऊ, चंद्रभागेवरून येऊ रूमवर आणि मग कपडे वगैरे चेंज करून दर्शनासाठी जाऊ आपल्या विठू माऊलीच्या.
हे पेटेल थोड्या वेळाने.
हा हा पेटलंय.
पेटलं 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 पेटलं. ओके ओके.
पेटले लवकर माझे जोडा.
पेटू दे पुरा, ते पुरी वात झाली.
कुठे गेलाय?
चला असेच जाऊ चला.
हा गेला.
हां, हात हात ठेवा, हात ठेवा.
हा ठेवा. हा.
हां सोडा पटकन. तर ह्या आत्ता एवढाच तुम्हाला पब्लिक बघायला मिळते आपल्याला. आणि हे जे पाणी आहे ना बघू शकता, हे बघा, हे पायऱ्या आणि पायऱ्या संपताच पाणी. तो तिथं बघताय तुम्ही श्री पुंडलिकाचं मंदिर आहे. तर पाणी तिथपर्यंत हा पूर्ण हा खालीच असतो, हा पूर्ण सपाटी जागा आहे, पूर्ण हा खाली असतो. पण आता पाणी बघा तुम्ही किती इथे. ती ती नाव दिसतं तुम्हाला, ती नाव, ही जे नाव दिसतं ना तुम्हाला, तिथं पाणी असतो. पण आत्ता पाणी बघा कुठे आहे, जाम वर त्याला पाणी. पाऊस पण पडला तसा, त्याच्यामुळे पाणी भरपूरच वाढलं आहे. जेव्हा आपले वारीवाले इथे आले होते ना तेव्हा एवढा पाणी नव्हता, लय खाली होता. जसं की तुम्हाला मी दाखवला त्या होडीजवळ, त्या बोटीजवळ पाणी होता, तिथंच पाणी असतो. पण मी पण आता हे म्हणजे आलोय भरपूर वेळा पंढरपूरमध्ये, पण मी आता फर्स्ट टाइम हा पाणी इथं बघतोय ह्या पायऱ्यांजवळ. हे बघा, हे बघा. तर आता चंद्रभागेतून आलोय आपण. हे बघा मागे चालतायत. आता आपल्याला रूमवर जायचंय आणि मग रूमवर जाऊन चेंज करून दर्शनासाठी यायचं आहे. श्री संत नामदेव पायरी. आता आपण पायरीजवळ आलोय. अरे हे काय दाखवतोय, उठ
एक्स्ट्रा आणले ते काय उद्या सुकणार नाहीयेत. एवढं नका नेऊ, दरवाजे मी लावते, फक्त ब्लाऊज जे मेन कपडे ते घेऊन जा, बाहेर या, मी आज जाईन.
सोना, माझ्याकडे बघ.
झुप.
<laughs> चला तर आलो चंद्रभागेतून, मस्त स्नान करून आलो, आंघोळ करून आलो आणि आता ड्रेसिंग बघताय आमची मस्त. आणि ही बघा, हा बघा आपला सम्राट, बघा सम्राट, सम्राट हाय कर, हाय हाय करतोय सम्राट.
सम्राट हॅलो कर कॅमेऱ्यामध्ये.
तर आता दर्शनाला चाललोय. आता जे आम्ही तिघेजण आलो, खाली आलो आणि प्रियंका आणि स्वप्नाली त्यांची अजून आंघोळ वगैरे व्हायचे, रेडी व्हायचे आहेत. त्यांनी पण त्यांनी पण खास मस्त ड्रेसिंग केली, साडी म्हणजे सफेद साडी घेतल्या आहेत मस्त. आणि आता इथं आलो, हा मठामधलं मंदिर आहे, हा बघा.
सम्राट इथं उभं राहा. मस्त.
मी या मठाच्या अगोदर गेल्या वर्षी पण जेव्हा मी आणि प्रियंका आलो होतो, आम्ही दोघेजण, तेव्हा पण हे सर्व मंदिर तुम्हाला मी दाखवलेच आहेत. आणि आत्ता काय एवढं मी दाखवणार नाही, कारण तुम्हाला सर्व दाखवलं आहे. म्हणजे तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व बघितलात की इथं नाश्ता, जेवण, राहण्याची सोय, रूमचा भाडा किती आहे, तुम्हाला माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये थोडीफार. आणि आता प्रवीण, यावर्षी प्रवीण, स्वप्नाली आणि त्यांचा मुलगा म्हणजे सम्राट, हा बघा, आम्ही आता रेडी झालो आहे. आता ते दोघे आले की मग दर्शनाला जाऊया, दर्शन घेऊया माऊलींचं आणि मग पुढे बघूया प्लॅन.
इधर देखो.
मगाशी जेव्हा मी चंद्रभागेवर गेलो आंघोलीला, तर दर्शनाची जी लाईन होती, रांग होती, ती भरपूर लांब होती लाईन. म्हणजे आम्ही गेल्या वर्षी मी आणि प्रियंका जेव्हा दर्शनाला गेलो तेव्हा जवळजवळ साडे सहा ते साडे तासांनी आम्ही बाहेर पडलो दर्शन करून. पण आत्ता सेम लाईन आहे, आत्ता मी बघून आलो जस्ट अर्धा एक अर्धा पाऊण तास झाला, पण आत्ता लाईन किती आहे तिथं आपल्याला माहीत नाही किती लांब लांब लाईन आहे. तर आता बघू जाऊन, आज बघूया आपण पांडुरंगाचं म्हणजे आपल्या विठू विठू माऊलीचं आपल्याला दर्शन किती तासात मिळतंय आहे आणि किती तासाने आपण मंदिरातून बाहेर पडतो दर्शन घेऊन, तर ते आपण बघू आणि तुम्हाला पण सांगतो मी. मग अशा का कर, अशा माऊली कर, माऊली दोन हाताने, दोन हाताने, हां माऊली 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 ये झुप.
तुझ्या अवताल काय अशी झाली? बरं इथे फोटो काढूया आणि जाऊया मग. आणि मग संध्याकाळी हे करू मंदिरात फोटो दर्शन बिर्शन.
तर मित्रांनो ही बघा, ही आहे दर्शनाची लाईन आणि आमचा पब्लिक बघा अजून चालतंय.
दहाला दोन, दहाच्या दोन.
लाईन बघा.
आले तशी.
ही बघा लाईन, चंद्रभागे साईडला आता आलोय आपण. तुम्ही लाईन बघताय, अजून पुढे तुम्हाला दाखवतो. हे बघा लाईन बघा दर्शनाची. आषाढी एकादशीच्या नंतर सुद्धा तुम्ही लाईन बघू शकता किती आहे. ह्याच्या पुढे पण भरपूर लांब आहे, पण आता आपल्याला तिकडे जायचं ना, आता इथूनच लाईन चालू होते. ही बघा बघताय तुम्ही. चला इथं आता आपण आतमध्ये जाऊया आणि लाईनला लागूया. आणि हे आहे चंद्रभागा. चंद्रभागा बघा किती भरली आहे.
त्या सुभाष आम्ही आलतो ना तीर्थात थडगाव आंघोळी केल्या त्या तिथं तिथं गोपाल पण त्या दारवाण्यामध्ये.
घ्या दहाला तीन पॅकेट, दहाला तीन.
हे चिल्लर कोणचे
देऊ का आजी?
सम्राट ये एक नंबर, मस्त
चल माझ्या घरी कुठून आणला आता काय फसू शकत नाही.
घ्या दहाला तीन पॅकेट, दहाला तीन. घ्या लेमन गोळी, आवळा सुपारी. देऊ का मुली? घ्या बाबा, दहाला
हे पैसे कोणचे आहेत?
मस्त
तीन पॅकेट आहेत.
माझे आहे का पैसे?
लाईनमध्ये लागलोय. आता बघूया आपण, सव्वा तीन वाजता बरोबर लाईनमध्ये लागलो दर्शनासाठी. तर बघूया किती तासात दर्शन होतं आणि किती तासात आपण मंदिरातून बाहेर पडतोय. गेल्या वर्षी जेव्हा आम्ही आलो तेव्हा इथून इथून म्हणजे ह्याच्यापेक्षा मागे आपण लाईनमध्ये लागलो होतो, मी आणि प्रियंका. तेव्हा काहीतरी साडेपाच सहा तासांनी आम्ही बाहेर पडलो होतो. आणि आता बघूया, आपल्याला गर्दी तर वाटत नाही, लाईन पण चांगली चालतंय आहे आणि असं वाटत नाही की जास्त वेळ जाईल, पण तरी पण मला वाटतं अंदाजे तरी पण एक चार पाच तास जातील असं वाटतंय अंदाज. ठीक आहे, चला बघूया, सांगतो मी तुम्हाला नंतर.
भावे उतराये
वा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. लाईन दाखवतो तुम्हाला, लाईन कुठे आहे ती बघा आता. तर ही मागे आहे माझ्या, भरपूर चालत आलोय, दाखवतो, एक मिनिट थांबा, वेट अँड वॉच. ही बघा बॅक साईड लाईन आणि ही बघा फ्रंट साईड लाईन.
कसं आहे कसं आहे, आहे की नाही? इज्जत आहे इज्जत.
बसा तुम्ही, बस बस
आता हे तुम्ही बघितलात बसलेले, हे लोक का बसलेत त्याचं कारण असं आहे की आता आम्ही विचारच करत होतो की सव्वा चार झाले तर बोललो आता एक पाच साडेपाचपर्यंत दर्शन होऊन जाईल आपला. तर देवाला देवाने वाटतं ऐकलं आहे आणि देवाने निर्णय चेंज केला आहे. आम्हाला इथं सगळ्यांना बसवून ठेवलं आहे आणि पाच वाजेपर्यंत म्हणजे अनाऊन्समेंट झाली, अनु अनाऊन्समेंट केली की पाच वाजेपर्यंत दर्शन थांबलं आहे. तर आता इथं आम्ही जस्ट सगळ्यांना बसायला सांगितलं, जिथं उभे आहेत तिथं सगळ्यांना बसायला सांगितलं आणि इथं सर्वजण बसले, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, त्या साईडला बघा,
त्या डोक्याची आठव डोका दादा खाली झाला.
आता वरती बघा. आता सव्वा चार वाजलेत, पाच वाजेपर्यंत बसायचं आहे. पाचच्या नंतर एकदा पाच वाजले की दर्शन लाईन चालू होईल. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. साडेसहा वाजले आणि आत्ता विठू माऊलीचं दर्शन झालेलं आहे आपला. किती सव्वा तीन वाजता आपण गेलो, सव्वा तीन, एक दोन तीन, साडेतीन तास, साडेतीन ते पावणे चार तास झाले दर्शन आपला झालं आहे कंप्लीट.
कॅरी बॅग द्या आम्हाला, आमची चप्पल आणू द्या पहिला. तिकडे चप्पल टाक.
आणि इथंच आता बाहेर पडलो जस्ट दर्शन करून. हे बघा मंदिर, बरं वाटलं मस्त. साडेतीन पावणे चार तासात मस्त दर्शन झालं. आणि आता बघूया आता शॉपिंग काय घ्यायचं काय नाही, कारण उद्या प उद्या पहाटे लवकर निघायचं आपल्याला. आणि आत्ता जिथं आपण चप्पल काढले ते पहिले चप्पल घेऊया आणि मग शॉपिंगकडे वळूया आणि काय घ्यायचं ते बघूया.
ते लोक स्वतः बनवतात का हे? का ओ जरा नीट पकड काका.
ए दादा नीट ठेव ना, ते गलेल मिलाल ते.
लिंगेत. <laughs> आई मला थोडस टाका ना, मला जर कमी दिलं.
भात पण आहे.
काय झाला? नाही नाही नको आता, नको नंतर.
खाणार तू? तर तो एकदा मग हे खाल्ला ना, मग तो जेवणार नाही, तो खाणार नाही.
तर आता झुणका खायला बसलो, झुणका भाकरी. ही बघा
भात बोलला होता मला.
बोला बोला, काय बोलतो ते.
बोल, तुला देऊ?
झुणका भाकरी खायला बसलोय. इथं प्रवीण आहे.
हे पण मस्त यमी.
ओ मल्हार, मल्हार नाही सम्राट.
हा मस्त ना.
तिकडे प्रियंका आहे आणि इथं स्वप्नाल आहे.
असं कर, असं कर, असं कर,
ये लाईक करा, बोल लाईक कर, लाईक कर लवकर लवकर.
लाईक कर, थंब करा. नो.
No finish.
अच्छा, आवडलं नाही तुला?
चला झुणका भाकर पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच खातोय मी.
नाही आवडलं? तिखट आहे.
चला तर मस्त झणझणीत झुणका भाकर खाऊन घेऊया आणि भेटूया थोड्याच वेळात. ती कितीला सांगितली बाबा?
सातशे दादा, फायनल पाचशे रुपयाला बसेल तुम्हाला.
पहिलीवाली मूर्ती जी बघितली आम्ही ती सांगितलं आहे तीनशे रुपये, पण फिनिशिंग आवडली नाही प्रियंकाला म्हणून नाही घेतलं आहे. असं काय नाही, बाप्पा आहेत, फिनिशिंग वगैरे असं काय हे नाही, पण निदान आपण घेतो तरी वस्तू ती बाप्पाची मूर्ती चांगली दिसावी, चांगली शोभून उठेल अशी दिसावी. आणि जी पंचधातूची दाखवलं आहे ती सांगितलं सातशे रुपये. तर बघतो आता, कमी केला आहे सातशे रुपयेमध्ये तर आम्ही घेतोय किंवा मूर्ती आपण स्किप करू. ठीक आहे, चला बघूया.
चला आम्ही नाही घेत, मला नको.
कितीला बोलत मंदिर?
आणि ते चालू करून पण दाखवा.
दाखवतो, सगळं दाखवतो, आधी बघून तरी घे.
पाचशे रुपये.
काय प्राइस बोलला?
बघ बघ ना एकदा चालू करून बघ, मस्त मूर्ती आहेत बघा.
हो.
आता तुम्हाला मी स्टोरी सांगतो आम्ही कसे आलो नेरूळवरून. तर गाडी ॲक्च्युली होती आमची साडेनऊ पावणे दहाची.
हे वरचं काढ ना, पप्पाला अर्धवटच आहे, त्याला काय कळतंय.
गाडीला शुक्रवार म्हटल्यावर शनिवार रविवार पब्लिक बाहेर पडते मुंबईमधून, आणि म्हणूनच ट्रॅफिक भेटला गाडीला. आणि गाडीमध्ये आम्ही बसलो सव्वा अकरा वाजता रात्री. आणि नंतर मग बेलापूरमध्ये प्रवीण आणि स्वप्नाली. तर येता वेळेस त्याच्यामध्ये खंडाला घाटामध्ये ट्रॅफिक भेटला, तिथं जवळजवळ अर्धा अर्धा तास तर तिथं गेला, अर्धा पाऊण तास. त्याच्यानंतर पुढे हां
खाली जायचं, खाली जायचं.
फ्रेश तर व्हा, मग बघूया खाली जायचं. जाऊया ना खाली, काय जास्त वाजलेत ना, साडेआठच वाजलेत, येऊया जरा फिरून. बाहेर वातावरण पण चांगलं आहे, थंड आहे.
पहिले कपडे फ्रेश वाटलं माझं.
तर ही होती आजची व्हिडिओ आपली, आणि मस्त सर्व दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, मस्त सकाळी नाश्ता जेवण वगैरे सर्व मस्त व्यवस्थित झालं टाईम टू टाईम. आणि आत्ता वाजलेत साडेआठ, साडेआठ वाजता रूमवर आलो आहे. आणि आता कपडे चेंज करतो, फ्रेश होतो आणि परत खाली फिरायला जातो. तर व्हिडिओ आजची हीच होती आणि आता व्हिडिओ आपण इथंच थांबवूया.
झाला की आवाज द्या मग मला.
आम्ही पण भरपूर कंटाळलो सगळेच, शंभू पण कंटाळला आहे. तर उद्याचा उद्याचा प्लॅन आहे जेजुरी दर्शन, तर तो तुम्हाला नक्कीच दुसरा ब्लॉग तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. तर चला, good night, take care and bye bye. धूप.